आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी महायुती सरकारनं एक चांगला निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला, ज्याच्याने महाराष्ट्रामध्ये आदिवासी अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्यास जाहीर केलं. त्याबद्दल महायुती सरकारचं आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांचं, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं एक आदिवासी समाजाचा आमदार म्हणून मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. ज्याच्यामुळे आदिवासी समाजाचे अनेक वर्षापासून असलेले समस्या असतील किंवा प्रश्न असतील, ते सोडवण्याला ह्या आयोगामार्फत मदत होणार आहे. कारण एक चांगलं व्यासपीठ आदिवासी समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी या ठिकाणी सरकारने उपलब्ध करून दिलं. ह्याच्याने जे काही समस्या असतील की जे काही प्रश्न असतील, ते सोडवण्याला नक्कीच ह्या आयोगामार्फत गती मिळणार आहे. कारण हे संविधानिक आयोग आहे, त्याला अधिकार मोठ्या प्रमाणात प्राप्त होतात. म्हणून त्या आयोगाचे जे काही निर्णय असतील, जे काही सूचना असतील, आदेश असतील, त्याची दखल घेणं शासनाला आणि प्रशासनाला हे मॅन्डेटरी आहे. म्हणून आदिवासी समाजासाठी हा अतिशय चांगला ऐतिहासिक असा निर्णय सरकारने घेतला, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.